Paithan येथील रस्त्याची दुरवस्था झाल्याने चारनिया कन्स्ट्रक्शनकडे दिलेलं रस्त्याचं काम काढून घेण्यात यावे अशी मागणी येथील नागरिकांनी विभागीय आयुक्तांकडे केली आहे.
पैठण शहराचा चेहरा मोहरा बदलून नवीन ओळख निर्माण होईल असे काम पैठण आपेगाव विकास प्राधिकरणाद्वारे होणे अपेक्षित असताना केवळ ठेकेदार आणि प्रशासनाच्या पुढाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे प्राधिकरणाच्या 222 कोटीच्या निधीचा योग्य वापर न होता शहरातील रस्ते निकृष्ट दर्जाची होत आहे. तब्बल 18 कोटी रुपये खर्चूनही निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार करणाऱ्या ठेकेदारालाच पुन्हा नगरपालिकेने काम दिल्याने पैठण तालुक्यातील नागरिकांनी ठेकेदार बदलण्याची मागणी करत केवळ आश्वासन देणाऱ्या पुढारी व प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. शासनाने पैठण प्राधिकरणाचे काम पुढाऱ्यांचा दबाव व स्थानिक ठेकेदारांना हाताशी घेऊन करू नये अशी मागणी विभागीय आयुक्तांकडे पैठणवासियांनी केली आहे.
तीर्थ विकास प्राधिकरणासाठी माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी 220 कोटी रुपये मंजूर केले. पण 220 कोटी मंजूर केल्यानंतर त्याचं श्रेय घेण्यासाठी बऱ्याच जणांनी आटापिटा केला. माजी आमदारांनी याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला म्हणून या कामाच्या संदर्भामध्ये आत्ताचे तत्कालीन आमदार जे आहेत संदीपान भुमरे आणि जिल्हाधिकारी यांनी हे काम रोखलं होतं, माहिती आहे. कारण खरं तर या मागच्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकणं गरजेचं असताना सुद्धा पुन्हा नव्याने या कॉन्ट्रॅक्टरला पैठण तालुक्यातील प्राधिकरण विकासाची कामं देण्याचा जे काय सपाटा चालू आहे, ते टेंडर जे मंजूर केले त्या बाबतीमध्ये पैठण शहरामध्ये अत्यंत नाराजीची आणि तीव्र भावना आहे. पुन्हा नव्याने त्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यामध्ये काय उद्देश आहे, याचं काय गौडबंगाल आहे, याच्यामध्ये काय साटालोटं झालेलं आहे हे जनतेला माहिती झालं पाहिजे. आणि आमची आग्रहाची मागणी आहे की जर हे काम तुम्ही टेंडर त्याच कॉन्ट्रॅक्टरला देणार असाल तर याच्यामध्ये कुठल्या प्रकारची पारदर्शकता नाही, याच्यामध्ये सरळ सरळ भ्रष्टाचार झाला आहे.